खरं म्हणजे आज Bharatratna DrBabasahebAmbedkar आणि भारताच्या संविधानाचे शिल्पकार, प्रज्ञासूर्य, युगप्रवर्तक डॉक्टर बाबासाहेबांची 134वी जयंती आहे. या जयंतीनिमित्त मी तमाम महाराष्ट्रातल्या बाबासाहेबांच्या चाहत्यांना, नागरिकांना, अनुयायांना या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त मी बाबासाहेबांना देखील कोटी कोटी प्रणाम करतो, विनम्र अभिवादन करतो. बाबासाहेबांनी सर्वसामान्य दलित, शोषित, पीडित, अन्यायग्रस्त यांना समाजाच्या मुख्य प्रवाहामध्ये आणण्याचं काम केलं. स्वतंत्र भारताच्या 75 वर्षाच्या इतिहासात एकही दिवस असा गेला नाही की बाबासाहेबांची आठवण आली नाही. कारण बाबासाहेब हा आपला एक श्वास आहे, बाबासाहेब एक आपला दीपस्तंभ आहे, ज्याला इंग्रजीमध्ये गायडिंग लाईट म्हणतात, ध्रुवतारा. अनेक देशांच्या घटनेचा अभ्यास करून सर्वोत्कृष्ट घटना बाबासाहेबांनी लिहिली. अगदी शेवटच्या माणसापर्यंत न्याय पोचला पाहिजे, त्याला न्याय मिळाला पाहिजे, ही भावना त्यांनी मनामध्ये ठेवली. आणि म्हणून मी एवढंच सांगतो, भीम जैसा सूरज अगर निकला ना होता, भीम जैसा सूरज अगर निकला ना होता, हमारे जीवन में ये उजाला ना होता. मर गए होते यूं ही जुल्म सहकर, मर गए होते यूं ही जुल्म सहकर, अगर हमें भीम जैसा रखवाला मिला ना होता.